वारसा नाही, ज्यांना राजकीय आवाज नाही, त्या सगळ्यांचा आवाज वंचित बहुजन आघाडी आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर आहे. या गावामध्ये मुस्लिमांवर होणाऱ्या अन्यायानंतर पोलीस कंप्लेंट होत नाही, पोलीस कंप्लेंट होत नाही. इथले मुसलमान आज इथे किती आलेत माहित नाही मला, पण हा आवाज त्यांच्यापर्यंत पोचवा. जर उत्कर्षाताई तुमचा आवाज झाल्या तर तुमचा आवाज दाबायची हिंमत इथं कोणाच्या मायच्या लालामध्ये नाही आहे. सगळे अवकाशीत राहतील. अरे एक मला जेंडर बायस बोलायला आवडत नाही, म्हणजे मी लई सांभाळून बोलते, बाई पुरुष अशी तुलना करायला आवडत नाही, पण तरी एका काकणाने, काकण म्हणजे बांगडी, एका बांगडीनी तुम्हाला पंधरा दिवसात पाणी पाजले, तुमच्या हातापायाला गोळे आलेत, तुमचं डोकं सटकले, तुम्ही कुठं बॅनर फाडायले, तुम्ही कुठं दगड मारायले, येडावले तुम्ही, येडावले भंडावले. एक लक्षात ठेवा माझ्या आया बहिणींनो, साडेतीन हजार बायकांचा संसार वेशीला टांगणाऱ्या माणसाला भाजपानं खासदारकीचं तिकीट दिलं होतं, तो पळून गेला. आता साडेतीन हजार बायकांचं लैंगिक शोषण करून त्यांचे व्हिडिओ बनवून ते एका पेन ड्राईव्ह मध्ये ठेवले आणि आता त्या बायकांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही. त्या बिचाऱ्यांचं एक तर शोषण झालं, वरतून संसार खराब. आज जर या देशामध्ये महिला लीडर्स प्रखरपणे बोलणाऱ्या असत्या, गॅस सिलेंडरवर बसणाऱ्या स्मृती इराणी नाही, तर गोल्ड मेडॅलिस्ट बायकांना रस्त्यावर लोळवून पोलिसांनी मारलं नसतं. आज आपल्या इथंच, आपल्या इथं संगमनेरमध्ये घरात घुसून बायकांचे मंगळसूत्र तोडलेत. ती हिंमत झाली नसती जर इथं बोलणारा खासदार असता तर. इथं सगळे मुके आहेत, प्रस्थापितांच्या ताटाजवळ खेटराजवळ मांजर म्हणून बसणारे हे इथून उचला आणि हाकला. हे काय पार्सलची भाषा करतायत? अरे तुम्ही कुठलं पार्सल आहे ते तुम्हाला कन्फर्म माहित पण नाही. तुम्ही आज याच्या ताटाला, उद्या त्याच्या ताटाला, परवा त्याच्या ताटाला, काल हातात होते आज कमळात बसले, परवाच्या दिवशी बाणाला गेले. तुम्ही काही कामाला नाही आले आमच्या. काय परिस्थिती आहे? वंचित बहुजन आघाडी उत्कर्षाताई तुमचा उत्कर्ष करणार. काय सांगणार आजूबाजूच्या लोकांना? भाऊ आपल्याकडं पैसा नाहीये, पाचशे द्या, दोनशे मी ठेवतो, तीनशे तुम्ही घ्या, रॅलीला चला, असं नाही आपल्याकडं. उरलेली बिर्याणी खा, नाही आपल्याकडं. जे काय आहे ते आत्मसन्मानाचं आहे, घामाचे, कष्टाचे, हरामाचं नाही, पाकिट मारलेलं नाहीये.
आणि म्हणून आपला पैसा समजू जपून वापरा आणि जपून कार्यकर्ते जोडा. ऊन लईये, काळजी घ्या, पण जर उन्हात पडायचं नसेल तर आता उन्हात बाहेर पडा. तुम्हाला जर पुढं उन्हात पडायचं नसेल तर आता बाहेर पडा. लेकरं बाळ, माझे लेकरं बाळ तुम्हीच आहेत, मला लेकरू बाळ नाही, माझे लेकरं बाळ तुम्हीच आहेत. आणि माझ्या लेकरा बाळांसाठी जर तुम्हाला चांगला देश पाहिजे असेल, चांगला राज्य पाहिजे असेल, चांगला जिल्हा पाहिजे असेल तर या विधानसभेचा उत्कर्ष झाला पाहिजे का नाही? आणि मग कोणाला देणार मतदान? तुम्ही उत्कर्षाताईच्या कुकरला बटन दाबणार, प्रस्थापितांची शिट्टी वाजल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
धन्यवाद ताई. ताई, तुम्हाला जनतेच्या प्रेमाचा पाऊस पडत आहे, पण त्याही पलीकडे आर्थिक स्वरूपाचा मदतीचा पाऊस देखील पडत आहेत आणि प्रत्येक सभेमध्ये ताईंना एक मदत येत असते. सुजा दादांना विनंती राहील, ताईंना विनंती राहील, या ठिकाणी बी आर कदम सर यांच्याकडून एकावन्न हजार रुपयाचं ताईंच्या प्रचारासाठी एक मदत आलेली आहे, ती ताईंनी स्वीकारायची आहे. त्यानंतर शिलाताई भालेराव यांची देखील मदत आहे. ताईंना विनंती आहे, शिलाताईंना स्टेजवर या. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. सुजात दादा आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हे उरा उरात ठिणगी पेटली, चला गड्यानो लढूया जी,
शिलाताई भालेराव यांची देखील मदत आहे. शिलाताई भालेराव.
एक होऊया हात हाती घेऊनी, जिंकून घेऊ आभाळ सारजी, गोर गरिबांची होऊया रसात, संकटांना सारे देऊया, जनतेची
या ठिकाणी काही मान्यवरांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. दीपकजी पठारे शहर प्रमुख प्रहार, सुरेशजी खरात शाखा प्रमुख, निलेशजी बळवंत गुजर अध्यक्ष, सुनील मोकळ या सर्व प्रहारच्या संघटनेतले पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा करून ताईंना पाठिंबा दिलेला आहे. टाळ्यांचा गजर करायचा आहे.
संविधान जाणते हीर उत्कर्षाताई, जातपात नाही अशी उत्कर्षाताई.
यानंतर यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उच्च शिक्षित लोकप्रिय अशा उमेदवार उत्कर्षाताई रुपवते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो, उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम ज्या सर्व महापुरुषांच्या कार्यामुळे आपल्यापैकी प्रत्येक जण या ठिकाणी सन्मानाने जगत आहे, त्या सर्व महापुरुषांना आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिवादन करते. शिर्डी लोकसभा मतदारसंघाची वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून आपली ही विजय संकल्प सभा घेत असताना आपल्या सगळ्यांचे युवा नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर आज आपल्या ह्या कोपरगाव नगरीत आले आहेत. दादा, संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करते. एक ऊर्जा, एक जोश जो दादांना बघून आपल्या सगळ्यांमध्ये संचारला आहे, विशेषतः जे सगळा युवा वर्ग जो इथे प्रचंड संख्येने उपस्थित आहेत, मला वाटतं दादांची जी क्रेज आहे ती आता महाराष्ट्रात आणि भारतामध्ये प्रत्येक दिवसाला, प्रत्येक मिनिटाला वाढतच जाते. आणि हे होण्याचं कारण आहे, रक्त तर आहेच भीमाचं, पण कृती आणि वाणी ही पण तशीच आहे. युवकांच्या प्रश्नाबद्दल पोटतिडकीने बोलणारा, युवकांच्या बाजूनी भांडणारा, सगळ्या समाजांच्या प्रश्नांवरती तिथे जाऊन त्या समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणारा महाराष्ट्रातील एक बहुजनांचा नेता म्हणून आम्ही सुजातदादांकडे बघतो. दादा, ही निवडणूक जेव्हा आम्ही लढायला सुरू केली, खरं तर आपल्यालाही माहिती आहे माझा प्रवास कसा राहिला. पक्षप्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी उमेदवारी जाहीर झाली. पण माझी उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरच वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून विकिपीडियासारख्या वेबसाईटनी मला घोषित करून टाकलं होतं. माझ्या एका मित्राने तो स्क्रीनशॉट पाठवला आणि मी प्रश्नात पडले की एखादी वेबसाईट जी जगमान्य आहे विकिपीडिया, त्याच्यावरती आम्ही पक्षप्रवेश करण्याच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून कसं काय जाहीर झालं? त्याचं एकमेव कारण होतं जे मी मागच्या सभेतही बोलले, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबतचा एक फोटो जो व्हायरल झाला आणि सगळ्या जनतेमध्ये त्याची जी एक प्रचंड असं स्वागत झालं, त्याचंच कारण होतं की तो माझं नाव हे अधिकृतपणे जाहीर व्हायच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सगळ्यांनी एक पसंती दिली, एक कबुली दिली. आपण आणि समोरचे यांच्यामध्ये काही बेसिक फरक आहे. काही मुद्द्यांवरती आपलं प्रचंड दुमत असू शकतं, काही मुद्द्यांवर आपण ठीक ठीक दुमत असू शकतं, पण जेव्हा लढाई स्वाभिमानाची आहे, जेव्हा ही लढाई अस्तित्वाची आहे, तर मग तडजोड करण्याचा प्रश्न उगवत नाही. आणि हीच हिंमत, हाच इरादा घेऊन मी ह्या एका नवीन पायवाटेवरती निघाले आणि जो प्रचंड एक पाठबळ, प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. आपण ही निवडणूक लढत असताना वारंवार बघत आहे की जे प्रतिस्पर्धी आहेत ते पण काही मुद्दे बोलत आहेत आणि आपणही काही मुद्दे मांडत आहोत. मी वारंवार सगळ्या कार्यकर्त्यांना ही विनंती केली की आपण वैयक्तिक टीपाटिप्पणी न करता आपण या लोकसभा मतदारसंघासाठी काय करू शकतो हे अगदी छाती ठोकपणे सांगावं. आपण जेव्हा दुसऱ्यांना सांगू की आमच्या ताईला मतदान करा, तर आमच्या ताईला मतदान का करा हे आपण त्यांना पटवून देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये एक उत्कर्ष पत्र जाहीर केलं. सुजात दादा स्टेजवर येताच मला म्हणाले की तुमचं मॅनिफेस्टो कुठे आहे, मी ऐकलंय त्याच्याबद्दल. दादा, मी आवर्जून तुम्हाला सांगेन की सगळ्या मुद्द्यांमध्ये आपण काय करू शकतो ह्याचं एक थोडक्यात मांडणी आपण त्या उत्कर्ष पत्रात केलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकरी असो, महिला असो, दळणवळणाचे आणि मूलभूत सुविधांचे प्रश्न असो, युवक युवती शिक्षण, मागास घटकांचा विचार, पर्यटन आणि मूलभूत पायाभूत सुविधा या सगळ्या विषयांवरती आपण आपल्या उत्कर्ष पत्रामध्ये बोललो. त्याच सभेमध्ये मी दोघंही उमेदवारांना ओपन चॅलेंज दिलं होतं, तुम्ही सगळे होता त्या सभेसाठी, की तुम्ही एका विचारपीठावर या, आमने सामने हो जाए थोडासा, पण हिंमत दाखवली नाही कोणी. आणि काय केलं, एक दगड भिरकवला जो माझ्यापर्यंत तसा पोहोचला नाही, पण गाडीचं नुकसान जे झालं ते बघून मला एवढंच लक्षात आलं की समोरच्यांची आता फाटली आहे. असे शब्द मी वापरत नाही, पण आता डोक्यात माझ्या पण तिडीक गेली आहे आणि एकदा सटकली ना तर मी कोणाचं ऐकत नाही. माझा नवरा इथे उभा आहे, त्याला विचारून घ्या. आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये मुद्दे मांडतोय. आम्ही म्हणतोय आमच्या युवकांच्या हाताला काम द्या. विरोधक म्हणतात आम्ही दोन कोटी नोकऱ्या देणार होतो. आम्ही ऐकले मोदीजींचे जुमले, ऐकलेत ना सगळ्यांनी? आल्या का नोकऱ्या दोन कोटी? कोणाला मिळाली नोकरी सांगा नवीन? काय आलं? चार वर्षाचा अग्निवीर, म्हणजे काय इन्स्टॉलमेंट मध्ये नोकऱ्या देणार आहे आम्हाला? आम्ही मागतोय नोकऱ्या, तुम्ही आम्हाला अग्निवीर देताय. आम्ही तुम्हाला आमच्या बेरोजगारीबद्दल विचारतोय, तुम्ही आम्हाला अग्निवीर देताय. युवकांसाठीचे असणारे सगळे प्रश्न घेऊन जेव्हा आम्ही भूमिका मांडतो तेव्हा तुम्ही आम्हाला काय म्हणता की तुम्ही बी टीम आहात. मी मागच्या सभेतही म्हटलं, आम्ही आहोत बी टीम, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची टीम आहोत, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांची टीम आहोत आणि छाती ठोकपणे सांगतो आम्ही हे. काय अधिकार आहे तुम्हाला आमच्यावर आरोप करायचा सांगा मला? जे उमेदवार डोक्यावर घेऊन तुम्ही नाचताय ना ते सगळे दहा पक्ष फिरून आलेले तुम्हाला चालतात, तेव्हा तुम्हाला संविधान वगैरे काय आठवत नाही. हेच भाऊसाहेब वाकचौरे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तिसरा कॅन्डिडेट अपक्ष उभा होता की नाही होते? होते की नाही होते? मग तेव्हा त्यांना बी टीम नाही म्हटले, मग आमच्यावर आरोप कशाला करताय? तेव्हा त्या भाऊसाहेब कोणी पुरवली हे या जनतेला माहिती आहे. त्यामुळे असे आरोप आता खूप जुने झाले, काहीतरी नवीन शोधून काढावं विरोधकांनी आणि थोडंसं आणखीन काहीतरी इनोव्हेटिव्ह आरोप आमच्यावर करावे म्हणजे आम्ही उत्तरही देऊ त्याला. या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छिते. युवकांच्या प्रश्नांबद्दल बोलत असताना दादा, आमच्या या भागामधले बरेच युवक युवक हे M P S C, U P S C, तलाठी परीक्षा या सगळ्यांमध्ये उतरलेले होते. पेपर फुटीमुळे, दोन तीन पेपर फुटीमुळे जे नुकसान आमच्या भागातल्या युवकांचं झालंय ते प्रचंड मोठं आहे. त्या युवकांच्या मागे जेव्हा आम्ही पाठीशी उभे राहतो तेव्हा हे समोरचे लोक तिथून गायब झालेले असतात. त्याच्यावरती इन्क्वायरी कमिटी झाली. देवेंद्र फडणवीस साहेब आज आले होते कोपरगावला. त्या इन्क्वायरी कमिटीमध्ये काय झालं, काय निष्कर्ष निघाले, काय त्याच्यातून कळलं हे कोणाला माहिती आहे का? इथे सगळा दिखावा आहे, काहीच झालेलं नाहीये. आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम फक्त ह्या इथे नेत्यांनी सुरू केलेलं आहे. माझी अपेक्षा होती खरं तर जो काय हल्ला आपल्यावर झाला अशा हल्ल्याला काय आपण भीक घालत नाही, पण जो काय हल्ला झाला महिलांच्या एकूण प्रश्नावरती एरवी बोंब उठवणारे सगळे, आम्ही महिला सबलीकरण आणलं याची थाटीठोकपणे सांगणारे सगळे, तुमच्या जिल्ह्यातल्या मुलीवरती तिच्याच तालुक्यामध्ये दगडफेक होते आणि आमच्या जिल्ह्यातील एकही नेता एकही नेता निषेध व्यक्त करत नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे. तो हल्ला माझ्यावर होता का? तो हल्ला त्या प्रत्येक स्त्रीवर होता जी तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी धडपड करू पाहते. तो हल्ला त्या प्रत्येक स्त्रीवर होता जी काहीतरी राजकीय भूमिका घेऊन लोकांसाठी काम करू इच्छिते. तो हल्ला काय उत्कर्षावर नव्हता, तो ह्या विचारधारेवर होता की स्त्री आणि पुरुष समान आहेत. पण जसं मी म्हटलं की समोरच्याचे जरा शिट्टी वाजली आहे आणि आपल्या कुकरच्या तापामा तापमानामुळे त्यांना आता चटके लागायला सुरुवात झालेली आहे. त्याचं सर्वात पहिलं उदाहरण होतं ती दगड. काल संध्याकाळी साकूरमध्ये एक सभा होती दलबदलू साहेबांची. ती साकूरची सभा जरा फ्लॉप झाली. माझीच सभा आहे, मला बोलू तर द्या. त्या सभेमध्ये लोक जमली नाही. जाताना त्यांच्या जमावानी माझा फ्लेक्स पाडून फेकला. माझा फेकला मला दुःख नाही, अजून हजार फ्लेक्स लावायची ताकद आपल्यामध्ये आहे. त्या फ्लेक्सवरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, याची पण त्या मूर्खांना लाज वाटली नाही. आणि हे जर आपण ऐकून आणि बघून शांत बसणार असो आणि तरी पण संविधान वाचवण्याच्या गप्पा आम्ही मारतो, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं त्यांच्या नातवाचे फोटो फाडायला आम्ही करत नाही, याचा बदला आपण घेणार की नाही घेणार? घेणार की नाही घेणार? तो बदला आपल्याला मारपीट करून नाही, फ्लेक्स फाडून नाही, दगड मारून नाही, काय करून करायचंय? एकदम. आज या सभेला येताना माझ्या मनात एक प्रश्न आला. नक्कीच जेव्हा हमला झाला तेव्हा मी पण घाबरले होते, पण मी विचार केला नंतर की दोन हजार अठरामध्ये आधी दोन हजार अठरामध्ये आधी बाबूजी गेले, त्याच्यानंतर आठच महिन्यात माझी आई गेली. तुम्ही सगळ्यांनी त्या दुःखामध्ये माझी साथ दिली. पण सुजयदादा, मी हा विचार केला की ह्यापेक्षा वाईट अजून माझ्या आयुष्यात काय होऊ शकतं.
आई वडील गेले त्यापेक्षा वाईट अजून माझ्या आयुष्यात काय होऊ शकतं? जास्तीत जास्त तो दगड आत आला असता, मला लागला असता आणि काहीतरी इजा झाली असती. तो विचार करून मी जर घाबरून घरी बसले तर आयुष्यभर जे मला माझ्या आई वडिलांनी शिकवलं ते मी मातीत मिळवलं असतं. म्हणून दुसऱ्या दिवशी दुपारीच आम्ही आमच्या कामाला परत लागलो आणि जो कट रचला गेला होता की ही कुठेतरी घाबरून जाईल, ही कुठेतरी बसेल घरी, ही शांत होईल, आमचे सगळे कार्यकर्ते दादा डबल जोमाने आता कार्यक्रमाला लागलेले आहेत आणि यांचा आता करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आजच्या या सभेमध्ये येत असताना हा विचार अजून एक आला की हे सगळं का होतंय, आपण कुठे चुकतोय का? वैयक्तिक टीका टिप्पणी तर मी कधी केलेली नाही. हे ह्यासाठी होत आहे कारण समोरच्याला आता कळून चुकलं आहे की आपण हारण्याच्या परिस्थितीत गेलेलो आहोत आणि ही नारी त्या दोघांवरती भारी पडलेली आहे, त्यांच्या पायाखालची जमीन कुठेतरी आता सरकलेली आहे आणि त्यामुळे हे हल्ले होतात. पण अशा हल्ल्यांना घाबरणारी ही सावित्रीची लेक नाही, अशा हल्ल्यांना घाबरणारी ही जिजाऊची आणि रमाईची लेक नाही, कारण तिच्या पाठीमागे हे सगळा जनता, हे सगळे भाऊ, हे सगळ्या बहिणी एकदम छाती ठोकपणे उभे आहेत. सगळे समाज आपल्या सोबत आहेत. दादा, तुम्ही यायच्या आधी अनेकांनी इथे भाषणं केली. मराठा समाजाचे अनेक युवक आमच्या सोबत आहेत, मुस्लिम समाजाचे अनेक संघटना आपल्याला पाठिंबा देत आहेत, ख्रिस्ती समाज असो ते मोठ्या संख्येने सोबत जोडले गेलेले आहेत, ओबीसी समाजाचे अनेक घटक जोडले गेलेले आहेत, आदिवासी समाजाचे अनेक घटक जोडले गेले आहेत. प्रत्येक समाज घटकाला पुढे आपण एकत्र नेण्याचा प्रयत्न करत आहोत. ते करत असताना काल एक खूप सुखद अनुभव झाला दादा. महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे आदरणीय कपिल पाटील सर, आमदार कपिल पाटील, शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत ते, त्यांच्या समाजवादी गणराज्य पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना नाकारून या उत्कर्षाला त्याचा पाठिंबा जाहीर केला. आणि कपिल पाटील सर एकदम सरळ बोलले, आमचा पक्षाला विरोध नाही, महाविकास आघाडी सोबत आम्ही आहोत, छत्रपती शाहू महाराजांना आम्ही पाठिंबा दिला, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना आम्ही पाठिंबा दिला आणि तिसरा मतदारसंघ जिथे त्यांनी पाठिंबा दिला तो शिर्डी लोकसभा मतदारसंघ. कारण जे लढाई संविधान वाचवण्याची, ही लोकशाही वाचवण्याची उत्कर्षाताई लढू शकते, ते हे भाऊसाहेब वाकचौरे लढू शकत नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यासोबत नाही आहोत. हे सगळं करत असताना अनेक गोष्टी आपल्या सोबत आहेत, अनेक गोष्टींवरती आपल्याला एक मोठा संघर्ष करावा लागतोय. साध्या भोंग्याच्या गाड्यांची परमिशन काढायला पण आम्हाला संघर्ष करावा लागतोय, पण आम्ही सगळे संघर्ष करणारी मंडळी आहोत, त्यामुळे अशा छोट्या मोठ्या संघर्षाला काही आम्ही घाबरणार नाही. पण येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला जे काम सगळ्यांनी एकजुटीने करायचंय, एकत्र येऊन करायचंय, ते आपण विसरता कामा नये. आपलं चिन्ह काय आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला? मतदानाला किती वाजता जाणार आहोत आपण? किती वाजता? आणि बाकी समाजांना नेणार आहोत ना सोबत? आपल्याला ह्याच प्रकारे बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी ही जी लढाई आपण लढत आहोत ती आपल्याला अखेरपर्यंत लढायची आहे. कुठल्याही अमिषाला आता येतील हळूहळू, उद्या परवामध्ये कत्तल की रात आपल्याला माहिती आहे ती सगळं. कुठल्याही अमिषाला, कुठल्याही गोष्टीला बळी न पडता घ्यायचं असेल तर घ्या, त्याच्यात माझं काही म्हणणं नाही, पण मतदान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला आपण करणार आहोत. हेच या विजय निर्धार सभेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी निर्णय करून जायचं आहे. जाता जाता दोनच मुद्दे मांडेन आणि थांबेन. आपण ह्या सगळ्या लढाईमध्ये लढत असताना आपण सगळ्या लोकांना जेव्हा एकत्र घेऊन जातो तेव्हा अनेक प्रश्न आपल्या समोर आवासून उभे असतील. बूथ लावायची पाळी येईल, तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. गावागावामध्ये आता गाव पुढारी पण जरा दडपशाही करण्याच्या वाटेवर असू शकतात. एक संदेश आपण सगळ्यांना द्यायचा आहे, दर इलेक्शनला, मग ते ग्रामपंचायतचा असो, सोसायटीचा असो, आमदारकीचा असो, आम्ही तुमच्यासोबत ठामपणे उभं असतो. उभं असतो की नाही? आता ह्या वेळेस तुम्ही आमच्यासोबत उभे राहिलात तरच पुढच्या वेळेस तुमचा विचार आम्ही करू, अन्यथा आम्ही पण आमचा स्वतंत्र मार्ग घेऊ शकतो, हे ठणकावून सांगायची आता वेळ आलेली आहे. आपल्या या सगळ्या माहोलमध्ये ज्या प्रकारचं प्रेम, दादा काल रात्रीची सगळ्यात शेवटची बैठक ही आम्ही नेवासाच्या सर्वात टोकाच्या गावाला रात्री साडेबारा वाजता केली आणि अडीचशे ते तीनशे पुरुष आणि महिला तिथे उपस्थित होत्या. या प्रकारचं प्रेम आम्हाला जे मिळत आहे तेच कुठेतरी आपण शंभर टक्के विजयी होतोय याचं एक प्रतीक आहे. आणि हेच, हाच विश्वास आणि हेच प्रेम पुढे नेत आपल्याला हा सगळा मतदानाचा कार्यक्रम घडवून आणायचा आहे. एवढंच सांगीन, ये थोड़े बौखला गए हैं, है ना, खलबली मच गई है, बदहवासी छाई है, सिंगल पॉइंट एजेंडा है कि कैसे हमारी एकता को तोड़ा जाए. अरे भाइयों, करारा जवाब मिलेगा, मिलेगा की नहीं मिलेगा? आपण सगळे उपस्थित झालात, आपले मनापासून आभार मानते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय.
यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत, युवकांचा बुलंद आवाज, युवकांचे प्रेरणास्थान, राष्ट्रीय युवा नेतृत्व सुजात दादा आंबेडकर. सुजात दादा आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे भावांनो, इकडे लोक म्हटली आपण दमदार आहोत, ताकद येते, एनर्जी येते. चार फुटाचा स्टेज आहे, इथपर्यंत आवाज नाही येत, दिल्लीच्या लोकांपर्यंत खाक आवाज जाणार आहे तुमचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक नंबर. आता वाटतेय ना आपल्या कोपरगावमध्ये सभा. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार उत्कर्षाताई, आणि नुसतंच उमेदवार नाही, फिक्स खासदार उत्कर्षाताई.